हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल अशी आशा करते आणि आजच्या छानशा व्हिडिओला करते सुरुवात. तर आज आपण साडीवरती कसं वर्कआउट करायचं किंवा साडीवरती आपल्याला कसा व्यायाम करायचा हेच मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण की काय काय होतं ना, आपल्याला आता घरातले कामं झाले, आपल्याला आता exercise करायची आहे, मग आपल्याला प्रॉपर टी शर्टमध्ये किंवा पॅन्टमध्ये किंवा लॅगिन्समध्ये किंवा पंजाबी सूटमध्ये आपल्याला म्हणजे कंटाळा येतो. तर प्रॉपर जे आपले कपडे असतात त्याच्याचमध्ये जर आपल्याला exercise करायचं असेल ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. जर तुम्ही घरी टी शर्ट पॅन्ट घालत असाल त्याच्यावर सुद्धा करू शकता. पण जे हा व्हिडिओ कोणासाठी, ज्या बायका दिवसभर साडीवरती राहतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. खूप सोपी अशी exercise आहेत आणि प्रॉपर साडीवरती. I think मला असं वाटतं ना की हा व्हिडिओ यूट्यूबवर पहिला असा व्हिडिओ असेल की आपण साडीवरती कसं वर्कआउट करायचं. ठीक आहे, नॉर्मल पोझिशनमध्ये आपल्याला उभं राहायचं. उभं राहिल्यानंतर पदर लागतंच, कारण की exercise करता करता आपला पदर असं एकदम हिरोईनसारखा असं होतो, तसं न जायला आपल्याला पदरा कमरेला खोसून घ्यायचा. त्याच्यानंतर मग लागायचं exercise करायला सुरुवात. बस नॉर्मल पोझिशनला आपल्याला उभं राहायचं, हात कमरेवरती ठेवायचा. हात कमरेवरती ठेवल्यानंतर काय करायचं आपल्याला, दोन्ही पायांचं जे वेट आहे ना ते पायांच्या पंजांवरती द्यायचं. ठीक आहे, बघा मी करून दाखवते तुम्हाला. याने काय होतं ना, डायजेशन होते आणि अख्ख्या बॉडीचं वेट फक्त पायांच्या पंजांवरती जातं ना, याने सुद्धा फॅट लॉस होते आणि खूप सोपी अशी exercise आहे, तुम्ही आरामात साडीवरतीही करू शकता. हात कमरेवरती ठेवायचे आणि पूर्ण बॉडीचा जो भार आहे ना फक्त पंजांवरती द्यायचा आणि 10 सेकंडपर्यंत थांबायचं. आपल्या मनातल्या मनात काउंटिंग करायची आणि मग नॉर्मल पोझिशनला यायचं. बघा आता 10 झालेत, परत आली आहे मी. परत आपल्याला 2 सेकंड रेस्ट घ्यायची, परत पूर्ण बॉडीचा वेट आपल्याला पायांच्या पंजांवरती द्यायचा. खूप सोपी आहे आणि साडीवरती आहे. ज्या बायकांना साडीच दिवसभर कॅरी करावं लागतं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, हे आपल्याला किती वेळा करायचं, हे 15 वेळा करायचं, 15चा एक सेट, असे 2 सेट करायचं. याने डायजेशन खूप लवकर होते. जर तुम्ही खूप जास्त जेवण केलं तर जेवण केल्यानंतर अर्ध्या तासाने सुद्धा ही exercise तुम्ही करू शकता. ठीक आहे, मी 3 वेळा केला, तुम्ही हे 15चा एक सेट करायचा, असे 2 सेट करायचे. ठीक आहे, हे झाली पहिली exercise. दुसरी exercise सुद्धा साडीवरतीच आहे. बस सेम नॉर्मल पोझिशनला पहिली exercise झाल्यानंतर आपल्याला 10 ते 15 सेकंड आपल्याला गॅप घ्यायचा, लगेच exercise दुसरा जे वर्कआउट आहे ते चालू नाही करायचं, थोडासा बॉडीला रेस्ट द्यायची आणि परत दुसरी exercise करायला सुरू करायची. ठीक आहे, आता काय करायचं, असं उभं राहिल्यानंतर आपल्याला पूर्ण जे हात आहेत ना आपल्याला हे पायांवरती लावायचे. ठीक आहे, बघा, आणि हा व्हिडिओ मी याच्या आधी पण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, पण तो प्रॉपर पंजाबी ड्रेसवरतीच केलेला आहे. बघा, असं उभं राहायचं पूर्ण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ठीक आहे, मी 10 वेळा करून दाखवला. तुम्ही हा 20चा सेट 2 वेळा करू शकता. पहिले exercise 15चे 2, आता हे 20चे 2. साडीवरती आरामात आपण हे exercise करू शकतो. आपल्याला टी शर्ट किंवा पॅन्ट घालायची गरज नाही, काय की घरांमध्ये परमिशन नसते, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला परमिशन नसेल तर तुम्ही घातले तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. ह्या झाल्या 2 exercise. तिसरी exercise खूप इझी आहे. ही तिसरी exercise आपल्या पाठीसाठी आहे. बघा, ज्यांचं सी सेक्शन झालं आहे त्यांना पाठीचा कमरेचा खूप त्रास होतो. ॲक्च्युली माझंसुद्धा झालं आहे, मलासुद्धा पाठीचा कमरेचा खूप त्रास आहे. तर ही exercise सी सेक्शनवाल्यासाठी, नॉर्मल जरी तुमचं कंबर पाठ दुखत असेल त्यांच्यासाठी सुद्धा आहे. आपल्याला इकडे टर्न घ्यायचं, इकडे टर्न घ्यायचं. मी करून दाखवते, नंतर मग तुम्ही करा. बघा, खूप इझी अशा exercise आहेत. याने काय होतं ना, आपल्या कमरेचा आणि पाठीच्या त्रासापासून आपल्याला आराम मिळतो. हा सुद्धा 15चा एक सेट, असे 2 सेट करू शकतात. ह्या झाल्या 3 exercise. ह्या 3 exercise जरी तुम्ही साडीवरती केला ना तरी आरामात तुमचं वेट लॉस होते. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि नमस्कार.